सध्या एका कोळ्याने धोकादायक सापाला आपल्या जाळ्यात अडकवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकजण आश्चर्यचकित झालेले आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मानवी वस्ती जवळ राहणारे कोळी माशा आणि लहान कीटकांना शिकार बनवतात, पण व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये कोळ्यांनी चक्क सापाची शिकार केलेली आहे. अनेकांना घाबरून सोडणाऱ्या सापाची एका छोट्याशा कोळ्याने केलेली शिकार पाहण्याचा मोह अनेकांना आवरता येईना. त्यामुळेच हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर आणि लाईकसुद्धा केलेला आहे. या व्हिडिओत एक साप कोळ्याच्या जाळ्यात अडकलेला दिसत आहे. या दरम्यान साप स्वतःला वाचवण्यासाठी तडफडताना दिसत आहे. मात्र यावेळी कोळी न घाबरता सापाची शिकार करत आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला आहे. अनेकांना हा व्हिडिओ आवडलेला आहे. एकीकडे साप स्वतःला वाचवण्यासाठी तडफडतोय तर दुसरीकडे शिकार करण्यासाठी कोळीही खूप ताकदीने हालचाल करतोय.